हॅलो शेतकऱ्याच्या वाघांनो, तुम्हाला आज सांगणार आहे शेतीमधला माझ्या शेतीमधला माल काय काय बरं. पहा तुम्ही शेतकऱ्यांनो, या बा यो आहे ना, यो कांदा आहे आपला, कांदा आहे. इकडं आपला गहू आहे, गहू आहे. इथं लसूण आहे बरं, हे लसूण आहे. आणि या लसणात मेथी टाकेली, लसणामध्ये मेथी आहे. साईडनापासून तुम्ही गाजर आहे, साईडनं चौकून गाजर टाकेली, झाड आहे. या बा, हे हरभरा आहे आपलं, हरभरा हे गहू आहे आपला, हे झालं गहू, हे हरभरा. आणखीन सांगतो, आणखीन आपल्याला इकडं बी पहा बा, इकडं झाडं आहे, गहू आहे, इकडं अंजिरात झाड आहे. हे हरभरा आहे. आणखीन दाखवतो तुम्हाला, आणखीन म्हणजे इतकं मोठं आहे, लय मोठं आहे. ते मोसंबी झाडं आहे, हे लावायचे आपल्याला आता. ह्या बा, हे इकडं कांदे आहे, इथं दाखवलं तुम्हाला लसणाचं नाही देखील. हे बा, शेतकऱ्याच्या घरी पूर्ण कधी म्हणते पाणी, शेतकऱ्याची राडा. पालक, अलीकून शेपू आहे, पलीकडून कोथिंबीर आहे, हे जामा झाड आहे. आणखीन दाखवतो तुम्हाला, लय मोठं आहे, लय मोठं. या बा, याच्यात करडी टाकेली, करडीची भाजी टाकेली याच्यात. आणखीन दाखवतो तुम्हाला, ह्या इकून इकून कोथिंबीर आहे, हे बाई कोथिंबीर आहे, इकडं मेथी आहे, मेथीचं काढणं चालू आहे. आणखीन दाखवतो तुम्हाला, आणखीन लय मोठं आहे. आपल्याकडं लय मोठा माल आहे, शेतकऱ्याकडे लय मोठा माल राहतो, दुसरीकडे पैसा कमी होतो पण शेतकऱ्याकडे माल लय मोठा राहतो. इकडं बी मेथी आहे, ही बी काढणं चालू आहे आपली. इकडं मेथी आहे, आत्ता टाकली ही मेथी. इकडं आपला गहू आहे डबल, मोसंबी आहे. याच्यात टाकी तुम्हाला, याच्यात बी काय आहे, याच्यात बाजरी, बाजरी आणि चवळी टाकेल याच्यात. हे बा बाजरी, चवळी लावेली साईडनं. आता गोबी लावणार पाहिजे एका साईडनं. इकडं केळी झाड आहे आपलं, विहीर आहे, खूप पाणी विहिरीला. शेतकऱ्याच्या घरी लय राड आहे हो, दुसरं तिथं राहू नका, पण शेतकऱ्याच्या घरी लय राड आहे. त्याच्यामुळे तो हर शेतकऱ्यावाल्यानं काही न काही करा, तवाच पैसा बनून तवाच उद्योगी बना. हे काय लोकांच्या MIDC जाऊन 18,000 रुपये 12,000 रुपये महिना घासतात.
स्वतः शेतकरी बना. हर शेतकऱ्याला तो आता नवीन पिढीला शेतकरीवर हर अपडेट करा, हर व्हिडिओ हर काही काही टाका शेतीबद्दल, अलग नॉलेज अलग ही कसं काय शेतकऱ्याला पोरं देत नाही. जे शेतकऱ्याच्या मित्रांनो.